नमस्कार मित्रमैत्रिणींनो, देव शब्द आहे जो तुम्हाला पुस्तकात मिळेल. देव मूर्ती आहे जी तुम्हाला मंदिरात मिळेल. देव माणूस आहे जो तुम्हाला समाजात मिळेल. पण देव जीवनात आहे, तो तुमच्या आत मिळेल. दुसऱ्याचं भलं करायला कोणत्याही पदाची किंवा पैशाची गरज नसते, फक्त मनात चांगली भावना लागते. आयुष्यात काही सोडून द्यायचं असेल तर समोरच्याकडून अपेक्षा करणं सोडून द्या, कारण अपेक्षाभंगामुळे आलेलं नैराश्य फार काळ राहतं. दहा चांगल्या लोकांना जवळ केलं तरी तुमचं काही बिघडणार नाही, पण एका चुकीच्या माणसाला जागा दिली तर तुमच्या आयुष्यात मोठा बिघाड झाल्याशिवाय राहणार नाही. आयुष्याच्या शर्यतीत धावताना मधून मधून मागे वळून बघावं, म्हणजे आपण कसे आणि कोणत्या परिस्थितीत इथपर्यंत पोहोचलो याची जाणीव कायम राहते. समाधान असेल तरच पैसा सुख देत, नाहीतर कितीही पैसा मिळवला तरी कमीच पडतो. तेव्हा आहे ह्या गोष्टीमध्ये समाधान मानायला शिका. माणूस एकदाच मरतो, पण तो रोज तणावात तडफडतो. तडफडणंही तर उघडं डोळे ठेवून आलेलं मरणच असतं. तणाव कसलं तर जे आपल्या हातात नाही त्या भविष्याचं, कधी जबाबदाऱ्यांचं ओझं, कधी अपेक्षांचं जळमट, तर बऱ्याचदा स्व म्हणून होणारी घुटमळ. या सर्वात तो स्वतःच्या आत स्वतःलाच हरवत जातो. हा तणाव असतो कुंतीच्या शापासारखा. जगायचंही असतं आणि माणसाला शांतताही सापडत नाही. शेवटी इथलं युद्ध संपतं, पण मनातलं कुरुक्षेत्र मात्र काही थांबत नाही. आयुष्य कोणत्याही सिद्धांतावर चालत नाही. आयुष्य म्हणजे आखून दिलेले पायवाट नव्हे किंवा रेल्वेचे रूळ नव्हे. ते गंगेच्या प्रवाहाप्रमाणे सुसाट वाहतं. वाट आणि उतार गवसलं तसं जसं की त्याला पूर्वनियोजित अशी वाटही नसते, तसंच माणसाच्या आयुष्यातही असतं. तेव्हा ध्येय निश्चित करा आणि मार्ग काढत पुढे चला. उकळत्या पाण्यात रूप दिसत नाही, तसंच रागाच्या भरात सत्य कळत नाही. पाणी शांत झाले की प्रतिबिंब स्पष्ट होतं आणि मन शांत झालं की मग माणसाला वास्तव कळतं. साखर गोड आहे हे कागदावर लिहून चालत नाही, खाल्ल्यावरच तिची चव कळते. तसंच नातं, मैत्री आणि प्रेम आहे हे सांगून भागत नाही, तर ती प्रतिसाद देऊन टिकवावी लागतात. औषध खिशात नाही, पोटात गेलं तर फायदा होतो. तसंच चांगले विचार हे फक्त मोबाईलमध्ये नाही, हृदयात उतरले तरच जीवन यशस्वी होतं. कोणाच्या सांगण्यावरून नाही तर स्वतःच्या अनुभवानुसार माणसांची पारख करा, म्हणजे चांगली माणसं दूर होणार नाहीत. कोण काय म्हणतंय यापेक्षा कोण कसं वागतंय हे जास्त महत्त्वाचं असतं. ज्यांना आपली चूक समजत नाही अशा लोकांना कधी त्यांची चूक दाखवण्याचा प्रयत्न करू नका.
जीवनपुष्प पूर्ण विकसित होऊन त्याच्या सुगंधी दरवळाने अवघं भोवताल प्रसन्न व्हावं असं हृदयापासून जर तुम्हाला वाटत असेल तर चित्ताची विमलता, विचारांची शुद्धता आणि आचारांची पारदर्शकता अपरिहार्य असते. तेव्हा आचार आणि विचार शुद्ध ठेवा आणि त्याच्यामध्ये स्पष्टता ठेवा. कोणाच्या सांगण्यावरून नाही तर स्वतःच्या अनुभवावरून माणसांची पारख करा, जेणेकरून चांगली माणसं तुमच्या आयुष्यातून जाणार नाहीत. आणि ही चांगली माणसं तुमच्या आयुष्यात जर तुम्ही तो टिकवून ठेवली तर तुम्ही खूपच लवकर यशाच्या जवळ जाऊ शकता. पण एक जर चुकीचा माणूस तुमच्या आयुष्यामध्ये आला तर तुमची दिशाहीन पावले पडू शकतात आणि तुम्ही तुमच्या ध्येयापासून दूरही जाऊ शकता. तेव्हा चांगली माणसं टिकवून ठेवा. सत्य शांत असतं, कारण काही गोष्टींची उत्तरे फक्त काळच देईल हे त्याला माहीत असतं. कुशाग्र बुद्धी, उत्तम चारित्र्य, शास्त्राभ्यास, आत्मसंयम, धाडस, मित भाषण, यथाशक्ती ज्ञान आणि कृतज्ञता हे आठ गुण माणसांची शोभा वाढवतात. प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही, कारण आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून आणि आपल्या कृतीतून आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असतं. आपले कर्म चांगले असतील तर प्रारब्ध निश्चितच चांगले घडते. खोटेपणा, धोकं देणं आणि नाटक करणं या गोष्टी तुम्हाला काही क्षण आनंद नक्कीच देतील, पण याची किंमत तुम्हाला भविष्यात कधी ना कधी चुकवावीच लागेल. आयुष्याचा प्रवास कितीही खडतर असला तरी आपल्या जीवनाची नौका कधीच डगमगू द्यायची नाही, कारण परब्रह्म पाठीशी असताना आयुष्याचा प्रवास हा सुखकारकच होतो. जसं म्हणतात की आनंद हा एक भास आहे ज्याच्या शोधात आज प्रत्येकजण आहे. दुःख हा एक अनुभव आहे जे प्रत्येकाकडे आहे, तरीही अशा जीवनात तोच जिंकतो ज्याचा स्वतःवर पूर्ण विश्वास असतो. विश्वातील कोणतीच गोष्ट आपल्या स्वतःसाठी नसते. समुद्र स्वतः पाणी पित नाही, झाड स्वतः कधी स्वतःचं फळ खात नाही, सूर्य स्वतःसाठी सृष्टीचं पोषण करत नाही, फूल आपल्याला स्वतःसाठी सुगंध पसरवत नाही, कारण इतरांसाठी जगणं हेच खरं जीवन आहे, हे आपण निसर्गाकडून शिकतो. आपल्या आयुष्यात काही दुःख असे निर्माण होतात की त्याच्या वेदना सहनही होत नाहीत आणि कोणाला सांगताही येत नाहीत. मात्र अशा परिस्थितीत स्वतःची मनस्थिती मजबूत ठेवता आली की झालं, कारण एक मजबूत मन स्वतःला झालेल्या वेदना ना मिटवू शकत नाही, मात्र त्या दुःखातून सुखाकडे ज्यांचं समाधानाने मार्ग शोधू शकतो ना, शेवटी आपली उत्तरे आपल्यालाच शोधावी लागतात. दुसरे तर फक्त फुकटचा सल्ला देऊ शकतात, बाकी काहीच नाही.
जसं म्हणतात की राग एकटाच येतो, पण जाताना आपल्यातली सर्व चांगली लक्षणे घेऊन जातो. संयमसुद्धा एकटाच येतो, पण येताना आपल्यासाठी कायमची चांगली लक्षणं घेऊन येतो. फक्त निवड कोणाची करायची हे मात्र आपणच ठरवायचं असतं. काही वेळा आपली चूक नसतानाही शांत बसणं योग्य असतं, कारण जोपर्यंत समोरच्याचं मन मोकळं होत नाही तोपर्यंत त्याला त्याची चूक लक्षात येत नाही. मोडतोड करायला ज्ञान लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र खूप शहाणपण लागतं आणि हे शहाणपण ज्याच्याकडे आहे त्याचं जीवन मात्र सुंदर होतं. नारळ असो वा माणूस, नासका निघाला म्हणून शोक नाही करायचा, उलट तो पावलाय असं समजून बाजूला करायचा. कमवलेली नाती आणि जिंकलेलं मन ज्याला सांभाळता येतं तो आयुष्यात कधीही हरत नाही. जिद्दीच्या प्रवासात शांतता आणि संयम खूप महत्त्वाचा असतो आणि ज्याच्याकडे संयम असतो तो त्याच्या जीवनामध्ये खूप गोष्टी आत्मसातही करतो आणि यशस्वीही होतो. जीवनात यश मिळो की अपयश, सुख मिळो की दुःख, आपण प्रामाणिकपणे आपल्या मार्गावर चालत राहिलं पाहिजे. कधी न हारता, कधी न थकता निरंतर चालत राहिलं तर एक दिवस ध्येय आपोआप मिळतं. कितीही त्रास झाला किंवा वेदना झाल्या तरी जबाबदारी स्वीकारणाऱ्या माणसाला मात्र रडण्याचा हक्क नसतो. जगामध्ये माणसं जोडण्यासाठी धनाची नाही तर चांगल्या मनाची गरज असते, परंतु जेथे अहंकार आहे तेथे प्रेमही नाही आणि ज्ञानही नाही. रोज कितीही चांगले शब्द वाचा, परंतु जोपर्यंत तुम्ही ते आचरणात आणणार नाही तोपर्यंत काहीही फायदा नाही. ज्ञानाला अर्थ कृतीमुळे प्राप्त होतो, कृती नाही तर ज्ञानाला अर्थ नाही. नशिबाच्या खेळात संसाराचा मेळ साधताना टाकलेलं प्रत्येक पाऊल हे आपल्या नात्याचं एक उत्तम उदाहरण देऊन जातं. परिस्थिती हाताळण्याचं कौशल्य ज्याच्याकडे असतं तो जग जिंकण्याची जिद्द राखून पुढे चालत असतो. जसं म्हणतात की सायन्स कितीही पुढं जाऊ द्या, पण तुटलेलं हृदय कोणत्याच एक्सरेमध्ये दिसत नाही. तेव्हा कुणाचंही मन तोडू नका आणि कुणाला दुःखही देऊ नका. कुणाला न दुःख देता जीवन जगत राहणं याच्यापेक्षा वेगळं चांगलं कर्म हे कोणतंच नाही. तेव्हा सगळ्यांना सांभाळून घ्या आणि न दुखवता माणसं जोडत चला, नक्कीच तुमचा प्रवास सुखाचा होईल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.